अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मंडळी बघा, उद्या सव्वीस सप्टेंबर गुरुवार. उद्याचा गुरुवार हा अत्यंत महत्त्वाचा आणि अत्यंत पवित्र आहे, कारण उद्या गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र आलेलं आहे. ज्याही गुरुवारी पुष्य नक्षत्र येतं किंवा ज्याही पुष्य नक्षत्रावरती गुरुवार असतो तर त्या योगाला आपण गुरुपुष्यामृत योग असं म्हणतो. हा दिवस जो आहे ना हा सोनं खरेदी करण्यासाठी, चांदी खरेदी करण्यासाठी, शुभ कामांची सुरुवात करण्यासाठी, घरामध्ये काहीतरी एखादी नवीन मोठी वस्तू किंवा एखादी नवीन गोष्ट घरी आणण्यासाठी हा दिवस जो आहे ना तो अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी असंख्य लोक असे आहेत की जे एक कणभर का होईना पण सोनं आणि चांदी आपल्या घरी आणतात. पण प्रत्येकाला ही गोष्ट जमतेच असं नाही, कारण सोन्याचे भाव हे इतके महागलेले आहेत की सोनं अगदीच सर्वसामान्य लोकांच्या तर आवाक्याच्या बाहेर गेलेलं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सोन्यापेक्षाही महत्त्वाची असणारी, सोन्यापेक्षाही मौल्यवान असणारी अशी एक वस्तू सांगणार आहे, जी वस्तू तुम्ही गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी घरी आणली तर तुमच्या घरामध्ये अखंड स्वरूपाने माता लक्ष्मी स्थिर होईल. तुमच्या घराकडे माता लक्ष्मी ही खेचली जाईल. ही एक वस्तू जर तुम्ही गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्या घरामध्ये आणून जर स्थापन केली तर तुमच्या घरामध्ये बरकत येईल, घराची भरभराट होईल, घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती होईल आणि प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल. घरामध्ये असणाऱ्या दारिद्र्याचा नाश होईल, गरिबी नष्ट होईल आणि तुमच्या मनात असणाऱ्या कितीही कठीण इच्छा असतील तर त्या इच्छांचीही पूर्तता होईल. बघा, खास उपाय आहे. जे लोक सोनं चांदी आणणार असतील उत्तम आहे, पण अगदी मलाही ते परवडू शकत नाही किंवा माझ्यासारख्या असंख्य लोकांना ते नाही जमू शकत. मग आपण उद्याच्या दिवशी ही एक वस्तू आणायची आहे. आता हा उपाय किंवा ही सेवा जी आहे ती शक्यतो सकाळी लवकर करा, एक नऊ साडेनऊ किंवा कमीत कमी बाराच्या आत, सकाळी बाराच्या आत आपल्याला ही सेवा, हा उपाय जो आहे तो करायचा आहे. बघा, बाजारामध्ये किंवा मार्केटमध्ये जाऊन तुम्हाला एक छोटीशी कुंकवाची, लाल कुंकवाची ओरिजिनल असणारी जी डबी असते ही घरी आणायची आहे. बघा, खूप महत्त्वाचा उपाय आहे, व्यवस्थित ऐका. जिथे तुम्ही आणायला जाल, म्हणजे जिथे तुम्ही कुंकू घ्यायला जाल त्यांना तुम्ही अगोदर विचारा की केमिकलयुक्त कुंकू आहे की ओरिजिनल आहे. थोडे पैसे एक्स्ट्रा घ्या पण ओरिजिनल कुंकू आम्हाला द्या. जिथे पूजेचं साहित्य भेटतं, जिथे फक्त स्पेसिफिकली पूजेचं साहित्य असतं, मोस्टली तिथे तुम्हाला ओरिजिनलच कुंकू भेटणार. तर ते ओरिजिनल असणारं कुंकू आपल्याला उद्याच्या दिवशी आपल्या घरी आणायचं आहे आणि त्याच्यासोबत तुम्हाला भीमसेनी जे कापूर असतं या भीमसेनी कापराचा एक तुकडाही आणायचा आहे.
ठीक आहे, घरामध्ये ऑलरेडी भीमसेनी कापूर असेल तर आणू नका, तोच कापूर घेतला तरीही चालेल. हे कुंकू आपल्याला आपल्या घरी आणायचं आहे. त्याच्यानंतर ते कुंकू डब्बीत असेल, पिशवीत असेल तर ते खोलून तुम्हाला एका वाटीत घ्यायचं आहे. देवघराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. आपल्या देवघरात श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र एका वाटीमध्ये किंवा एका प्लेटमध्ये ताम्हणामध्ये घेऊन त्यावरती थोडंसं जल घालायचं आहे. पंचामृत असेल तर आवर्जून पंचामृत घ्यायचं घालायचं आहे. पुन्हा थोडं पाणी घालायचं आहे आणि या श्रीयंत्राला अभिषेक घालून घ्यायचा आहे. आता श्रीयंत्र नसेल तुमच्याकडे, माता लक्ष्मीची एखादी तसबीर असेल तर तुम्ही ती घेतली तरी चालेल. माता लक्ष्मीची मूर्तीही नसेल जर तुमच्याकडे तर तुम्ही एक सुपारी घ्या, सुपारीला लक्ष्मीचं स्वरूप समजा, ताम्हणामध्ये ठेवा, त्याच्यावरती थोडंसं पाणी घाला, पंचामृत घाला, पुन्हा पाणी घाला आणि ती जी सुपारी आहे ती स्वच्छ पुसून घ्या. ठीक आहे, इतकं केल्यानंतर आपल्याला देवघरामध्ये ही माता लक्ष्मीची मूर्ती, श्रीयंत्र किंवा जी सुपारी घेतलेली आहे ती ठेवायची आहे. या सुपारीला किंवा माता लक्ष्मीला थोडंसं गंध, चंदन जे असतं हे चंदन लावायचं आहे. तिथे तुम्हाला एक फूल ठेवायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत, धूप दीप जी आपली पूजा असते विधियुक्त ही सगळी करायची आहे. त्याच्यानंतर एका वाटीमध्ये गोडाचा काहीतरी नैवेद्य म्हणून माता लक्ष्मीच्या समोर खडीसाखर, साखर जे काही गोड असेल ते तिथे तुम्हाला ठेवायचं आहे. ठीक आहे, यानंतर इतकं करून झालं की त्यानंतर जे कुंकू आपण बाजारातून आणलेलं आहे, लक्षात ठेवा घरात ओरिजिनल कुंकू आहे, डब्बा भरलेला आहे, ते घ्यायचं नाही. जसं आपल्या घरामध्ये खूप सोनं असतं पण तरी आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सोनं घरी आणतो, कारण त्या दिवशी सोन्याचा मान असतो, कारण सोन्यामध्ये माता लक्ष्मीचं स्वरूप सांगितलं जातं. तसंच कुंकू जे आहे हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय मानलं जातं आणि या कुंकवामध्येही माता लक्ष्मीचं स्वरूप मानलं जातं. म्हणून हे कुंकू एक कणभर कुंकू का होईना पण तुम्हाला ते बाजारातून आणायचं आहे. ॲक्च्युली लाईट गेलेलं आहे त्यामुळे थोडंसं धुरकट दिसेल पण तुम्ही समजून घ्या. तर ठीक आहे, तर हे कुंकू तुम्हाला घरी आणायचं आहे, सॉरी आणलेलं जे कुंकू आपल्याला आहे, लक्षात ठेवा. पुन्हा एकदा सांगते, बा बाजारातून तुम्हाला उद्याच्या दिवशी कणभर का होईना पण नवीनच कुंकू आणायचं आहे. आता जे कुंकू आपण वाटीमध्ये घेतलेलं आहे ते या तीन बोटांमध्ये घ्यायचं आणि त्याच्यानंतर तीन बोटांमध्ये घेतलेलं हे जे कुंकू आहे हे त्या श्रीयंत्रावरती, जर माता लक्ष्मीचा मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती किंवा त्या सुपारीवरती अर्पण करायचं आहे. माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता, महालक्ष्मी अष्टक म्हणू शकता, कनकधारा स्तोत्र म्हणू शकता किंवा मग फक्त तुम्ही ओम श्री महालक्ष्मी नमः, ओम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप केला तरीही चालेल. माता लक्ष्मीचा किंवा तुम्हाला फक्त माता लक्ष्मीच्या स्वरूप असणाऱ्या स्तोत्रांचं तुम्हाला स्मरण करायचं आहे आणि तुम्हाला त्या श्रीयंत्रावरती किंवा माता लक्ष्मीच्या त्या फोटोवरती तुम्हाला कुंकुमार्चन करत राहायचं आहे. इतकं करून झालं की त्याच्यानंतर ही जी मूर्ती आहे किंवा माता लक्ष्मीची जे श्रीयंत्र आहे हे तुम्हाला पूर्ण उद्याच्या दिवशी पूर्ण दिवसभर रात्रभर असंच त्यामध्ये ठेवायचं आहे. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळी जर हा उपाय तुम्ही केला तर अगदी दिवसभर रात्रभर तुम्हाला ही मूर्ती किंवा माता लक्ष्मीचं जे श्रीयंत्र आहे हे कुंकवामध्येच ठेवायचं आहे. त्याच्या दुसऱ्या दिवशी शुक्रवारच्या दिवशी सकाळी उठलात, स्वच्छ स्नान वगैरे केलं, दिवा दिवाबत्ती वगैरे आपलं सकाळचं जे असतं नित्यसेवा हे सगळं आटपलं की त्याच्यानंतर काय करायचं, ते जे श्रीयंत्र आहे ते काढायचं, मूळ जागी जे आहे तिथे आपण ठेवायचं. सुपारी असेल तर सुपारी काढायची, देवघरामध्ये ती ठेवून द्यायची आणि ते जे कुंकू आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी अर्पण केलेलं आहे ते सगळं कुंकू तिथून काढून घ्यायचं त्या वाटीतून आणि एका छान डब्बीमध्ये भरून ठेवायचं. त्यामध्ये एक भीमसेनी कापराची वडी घालायची, म्हणजे त्याला एक सुगंध राहील आणि ते कुंकू जे आहे हे कुंकू व्यवस्थित त्या डबीमध्ये राहील. एक भीमसेनी कापराची फक्त वडी घालायची, ते पॅक करायचं. जेव्हा इंटरव्ह्यूसाठी जाल, परीक्षेसाठी जाल, महत्त्वाच्या कामांसाठी जाल, कुठेही बाहेर पडाल, प्रवासाला जाल, तेव्हा त्या कुंकवाचा एक टिक्का कपाळाला लावायचा. हमखास यश मिळेल, अखंड घरात लक्ष्मी प्रसन्न राहील, घरामध्ये नेहमी सुख समृद्धी राहील, ऐश्वर्याची प्राप्ती होईल. जेव्हा तुम्ही गुरुवारी किंवा इतर दिवशी पौर्णिमेला वगैरे हळ हळदीचं लेपन करता तेव्हा हळदीच्या लेपनामध्ये एक कणभर, एक किंचित तुम्ही ते कुंकू पण घातलं तरीही चालेल आणि त्याने आपल्या घराच्या उंबरठ्याला लेपन करायचं. खूप म्हणजे खूप तुम्हाला फरक जाणवत जाईल, घरात नेहमी सकारात्मकता राहील. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, उद्याच्या दिवशी नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.